कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण लोकसभा लढून बघूयात म्हणून हा मग अर्ज टाकला आम्ही आणि अर्ज माणूस लढाईकरताच भरत असतो ना.
मुख्यमंत्री eknath shinde यांची अडचण वाढवणारी बातमी समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्यातील आमदार sanjay gaikwad यांनी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारीचा नामांकन अर्ज दाखल केलाय. आश्चर्यचकित करणारी बाब म्हणजे अद्याप शिंदेंच्या शिवसेनेची लोकसभेसाठीची यादी जाहीर झालेली नाही. यादी जाहीर होण्याआधी sanjay gaikwad यांनी अर्ज भरल्यानं शिंदेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. महत्त्वाची बाब म्हणजे सध्या बुलढाण्यात शिंदे गटाचे pratap jadhav हे विद्यमान खासदार आहेत. परंतु विद्यमान खासदार असतानाही sanjay gaikwad यांनी अर्ज दाखल केल्याने आता शिंदे गटातच दुफळी माजली असल्याचं बोललं जात आहे. महायुतीचा जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटण्याचं नाव घेत नाहीये. अशातच आता शिंदेंच्या डोक्याचा त्रास मात्र वाढला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. शिंदे गटाकडून अद्याप एकही उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात आलेलं नाही. मात्र तत्पूर्वीच शिंदेंच्या आमदारानं मात्र त्यांचं टेन्शन वाढवलंय. बुलढाण्यात विद्यमान खासदार शिंदे गटाचे आहेत. मात्र असं असतानाही याच मतदारसंघातील शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांनी आज थेट लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. संजय गायकवाडांनी उचललेल्या या पावलामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
6 महिन्यापासून हे चाललेलं. जिल्हावासियांची इच्छा आहे की जसं काम संजू भाऊने बुलढाण्याकडे केलं असं जिल्ह्यात व्हायला पाहिजे. कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण लोकसभा लढून बघूयात म्हणून हा मग अर्ज टाकला आम्ही. अजून तर तसा काही कोणी मला म्हणजे तसा काही विषय झालेला नाही आणि अर्ज माणूस लढाईकरताच भरत असतो ना.